नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Eknath शिंदेंना नाराज करता येणार नाही, दिल्लीतल्या नेत्यांची भूमिका. amit shaha उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर, सीएमची घोषणा होण्याची शक्यता. एकनाथ शिंदे यांच्या याच लोकप्रियतेचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला होईल असा विचार भाजप नेते करीत असल्याची माहिती आहे. दुसरीकडे भाजपचे महाराष्ट्रातील नेते पदाधिकारी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आग्रही आहेत. राज्यामध्ये महायुतीला मोठं बहुमत मिळालं असलं तरी अद्याप मुख्यमंत्री ठरलेला नाही. महायुतीमधील तीनही घटक पक्षांनी चांगली कामगिरी केल्याने मुख्यमंत्री पदासाठी तिन्ही नेते आणि त्यांचे कार्यकर्ते आग्रही असल्याचे दिसतंय. मात्र मुख्यमंत्री कोणाला करायचं याचा निर्णय दिल्लीमध्येच होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना नाराज करणं परवडणार नाही, त्यामुळे दिल्लीतील भाजप नेते संयत भूमिका घेत असल्याची सूत्रांची माहिती आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेण्यास भाजपचे केंद्रीय नेते द्विधा मनस्थितीत असल्याची माहिती आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक ज्यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या आणि मोठा विजय मिळवला ते लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नाराज न करण्याची भाजपची केंद्रीय नेत्यांची भूमिका आहे. मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार असलेले एकनाथ शिंदे यांच्या लोकप्रियतेमुळे महाराष्ट्रात महायुतीला अभूतपूर्व असा विजय मिळाला. त्यामुळे दिल्लीमध्ये सारासार विचार केला जातोय. एकनाथ शिंदे यांच्या याच लोकप्रियतेचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही महायुतीला होईल असा विचार भाजप नेते करीत असल्याची माहिती आहे. दुसरीकडे भाजपचे महाराष्ट्रातील नेते पदाधिकारी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आग्रही आहेत. केंद्रीय गृहमंत्री amit shaha महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. निरीक्षक म्हणून amit shaha असण्याची शक्यता वर्तवली जाते. कदाचित मंगळवारीच amit shaha मुंबईत असतील. त्यांच्या उपस्थितीमध्ये भाजपचा विधिमंडळ गटनेता निवडला जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यानंतर अमित शहाच्या उपस्थितीत मुख्यमंत्री पदाची नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.